सर्वांना नमस्कार. महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन नमुना माहे जानेवारी दोन हजार सव्वीस. जानेवारी महिन्यातील इतिवृत्त कशा प्रकारचे लिहायचे आहेत, कोणते ठराव घ्यायचे आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत पाहूया. सर्वप्रथम सुनील बोळे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सुरुवातीला सभा क्रमांक आठ, दिनांक, वार, स्थळ आपण लिहून घेणार आहात. आज दिनांक रोजी शाळा येथे महिला तक्रार निवारण समितीची सभा अध्यक्षा यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभेला पुढील सदस्य उपस्थित होते. अनुक्रमांक, सदस्याचे नाव, सही आणि खाली क्रमांक टाकून आपण सदस्यांची नावे लिहिणार आहात आणि पुढे सह्या घेणार आहात. यानंतर वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर अध्यक्षा यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा संपन्न झाली. सुरुवातीला सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त वाचन केले असता त्यावर चर्चा होऊन कोणताही बदल न सुचवल्याने ते आहे तसे मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक दोन, तक्रारींचा कालावधी निश्चित करण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील महिला व विद्यार्थिनींकडून तक्रार नोंदवायची असल्यास याबाबतची तक्रार नोंदवण्याचा कालावधी निश्चित करण्याबाबत चर्चा झाली असता चर्चेअंती कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ अधिनियम दोन हजार तेरा या कायद्यानुसार तक्रार करण्याचा कालावधी तीन महिने असून योग्य कारण असल्यास समिती तीन महिने मुदतवाढ देऊ शकते व चौकशी पूर्ण करण्याचा कालावधी नव्वद दिवसांचा असतो. तक्रार चुकीची ठरल्यास तक्रार करणाऱ्यास पॉश दोन हजार तेरा कायद्यानुसार शिक्षा होऊ शकते असे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय. विषय क्रमांक तीन, लैंगिक छळाची व्याख्या स्पष्ट करण्याबाबत. ठराव क्रमांक, सदर समिती महिला व विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काम करते. काम करत असताना चुकीच्या तक्रारी होऊ शकतात याबाबत चर्चा झाली असता चर्चेअंती लैंगिक छळाची व्याख्या, प्रकार याबाबत मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात यावी व कार्यशाळेसाठी मार्गदर्शक म्हणून तज्ज्ञ व्यक्तीला निमंत्रित करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर आपण व्हिडिओला लाईक करा, आपल्या शिक्षक मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील विषय.
विषय क्रमांक चार, महिला सुरक्षिततेसाठी स्वतंत्र सूचना पेटी बसवण्याबाबत. ठराव क्रमांक. शाळेमध्ये तक्रार करण्यासाठी तक्रार पेटी उपलब्ध आहेच, त्याशिवाय महिला व विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्याबाबत चर्चा केली असता चर्चेअंती महिला व विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी महिला व विद्यार्थिनींना शाळेत सूचना देण्यासाठी स्वतंत्र सूचना पेटी बसवण्यात यावी, तसेच सूचना देणाऱ्या व्यक्तीची गोपनीयता राखण्यासाठी सूचनापत्रावर नाव टाकू नये असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय. विषय क्रमांक पाच, डिसेंबर महिन्यातील तक्रारींचा आढावा व तक्रारपेटी उघडण्याबाबत. ठराव क्रमांक. मागील माहात प्राप्त झालेल्या तक्रारी, तक्रारींची चौकशी, केलेली कार्यवाही आणि तक्रारीचा निकाल याबाबत चर्चा करण्यात आली असता मागील माहात एकही तक्रार प्राप्त झाली नसल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर तक्रारपेटी सभेच्या दिवशी सर्वांसमक्ष उघडली असता तक्रारपेटीत कोणत्याही प्रकारची तक्रार आढळून आली नाही. एकंदरीत शालेय वातावरण आनंददायी, भीतीविरहित असल्याचे सांगण्यात आले. तसेच तक्रार आल्यास गोपनीयतेने हाताळण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय. विषय क्रमांक सहा, तक्रार नोंदणीच्या पद्धतीबाबत. ठराव क्रमांक. शाळेत कोणत्याही प्रकारची घटना घडल्यास तक्रार नोंदवण्याच्या पद्धतीबाबत चर्चा केली असता कोणताही अनुचित प्रकार घडल्यानंतर लेखी तक्रार, ईमेल किंवा ऑनलाईन तक्रार तसेच सहाय्यक व्यक्तीद्वारे तक्रार नोंद करू शकतात असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक सात,
ऐनवेळेचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याने अध्यक्षांच्या परवानगीने सर्वांचे आभार मानून सभा संपल्याचे जाहीर करण्यात आले.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.